तर आज गणपती बसवणार आहे आणि सगळ्यांची गणपतीची तयारी झाली असेल आणि आम्हाला थोडंसं लेटच झालं आज गणपती आणायला जायला, कारण सकाळी ते शेडचं काम चालू होतं, तर त्याच्यामुळं मिस्टरांनी काही जास्त लवकर इंटरेस्ट नाही घेतला डेकोरेशन वगैरे करण्यामध्ये. आणि हम्म आणि ते पण होते आणि मग त्याच्यामुळं विरा तर आम्हाला काही करूनच देत नाही, त्याच्यामुळं मग मला तर काही करताच नाही आलं.
कारण मग ते माणसं होते ना कामाला, मग त्याच्यामुळं.
मग मिस्टरांनी आता थोडंसं अजून म्हणजे करायचं आहे आम्हाला, पण थोडंसं टेबल वगैरे लावून घेतलाय आणि आता आम्ही गणपती आणायला जाणार आहे फायनली. आणि बराच असा उशीर झालाय, इकडे बसवणार आहे आम्ही गणपती. तर चला मग गणपती बाप्पाला घेऊन येऊ. इकडे बघा हे मेंबर, दोन मेंबर रेडी रेडी लवकर रेडी बोलली ते मला विरा तर. आणि विरा ना आज एवढी चिडचिड करू राहिली, तिला काय झालं काय माहित. आणि तिला कोणाचा फोन वगैरे आला ना, मम्मी जर बोलत असली ना सुरेखाताई, प्रियांका, सपना, तर तिला एवढी चिडचिड होती, त्याच्यामुळे ती खूप चिडचिड करायला आली, कारण की मम्मी बोलत होती सुरेखाताई बरोबर. तिचं असं म्हणणार ना तर कोणीच बोलू नका घरामध्ये. आम्ही पण घरात बोलत असलो का तिला असं वाटतं बोलूच नाही यांनी. तर मम्मी गेली आता हरळी आणायला, आत्ताच आणून ठेवती.
मम्मी इथे अरे आल्यावर आणू.
कुठे मध्ये का? मला तर वाटलं आणायलाच गेली आणि मी बाहेरच उभी. म्हणजे मम्मी मध्ये बिरी जाऊन बस.
साहेब म्हणले आल्यावर आम्ही येऊन बसले गाडीत.
मला वाटलं तू आणायला जाताना दिसली, मग मी थांबले.
नाही, आमची वीरू बघा, वीरू गणपती बाप्पा आणायला चाललो,
मी म्हणलं दरवाजा वगैरे लावून येऊ तो वर.
विरू बाप्पा आणायला चाललो ना, मन बरं
बाप्पा आणायला चाललो, बाप्पा
गणपती बाप्पा तू म्हण
एकदा गणपती बाप्पा मोरया.
बाप्पा आणायला चाललो ना. मोरया म्हण, गणपती बाप्पा मोर.
विरा, तू म्हण आमच्या पप्पाने गणपती आणला,
तू म्हण, तू म्हण, आमच्या
तुला म्हणत होतो,
आमचे पप्पा
पापाने गणपती आणला
शिकवत होतो तिला,
गणपती आणायला चालले.
म्हण ना, म्हण ना, म्हण ना वीरू, म्हण ना, आमच्या पापाने गणपती आणला
तुला सांगत होतो मग शिक, पण ती काही बोलत नाही.
तर चला आता गणपती बाप्पाला घेऊन येऊ.
वीरू म्हण ना. हा आता शिक, आता शिक,
हा
कळालं कळालं, बाप्पाला आणायला चाललो,
गणपती बाप्पा आणायला कळालं कळालं. हा खुश खुशी खुशी खुशी.
हा खुशी एक्साइटेड
कुठे जायचं? कुठं कुठं? हा
बाप्पा.
बाप्पा आणायला बाप्पा
बाप्पा आणायला जायचं. बाप्पा कुठं कुठे जायचं? बाप्पाला आणायला, बाप्पाला. बाप्पा लय खुशी, लय खुशी, लय खुशी. जय जय बाप्पा आणायला चल म्हण, गणपती बाप्पा मोरया म्हण, म्हण ना, गणपती बाप्पा मोरया,
मोरया.
लवकर या आमच्या घरी,
गणपती बाप्पा
येतील ना
आमच्या घरी लवकर
लवकर ये आमच्या घरी, आम्हाला तुम्हाला
थोड्या वेळाने, येतील ना
या, असं
आणायला लय उशीर झाला.
आता,
आमच्या घरी लवकर या.
असं म्हण ना वीरू, असं म्हण ना वीरू, असं म्हण ना, आम्ही आलोय तुम्हाला आणायला.
थोड्या वेळाने येणार आहे. चाललंय आता आणायला. तर चला मित्रांनो बघू आता आम्हाला बालगणेश घ्यायचा आहे ना, आता भेटतोय की नाही हे पण महत्वाचं आहे, कारण आम्ही लय उशिरा चाललोय.
भेटन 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 भेटन.
हम्म आज काय झालं काय ना आम्हाला जरा लेट.
नाही नाही थोडं ते घरी काम चालू होतं शेडचं, त्याच्यामुळे
हम्म
अगं घरी काम चालू होतं, माणसं घरी असल्यावर नाही जमत.
वेळ गेला आपला.
हम्म
असं पाहत
आता ए बाई, आपण दोघी तर काही जाऊ शकत नाही एवढ्या लांब आबासाहेब असल्याशिवाय.
हम्म
ते माणसं गेल्याशिवाय तर आबासाहेबाला निघता येईना, म्हणजे भानगड अशी झाली.
हा आलो आम्ही गणपती घ्यायला, गावात आलोय.
नाही नाही पुढं आहे ना, पण आपल्या बालगणेश घ्यायचं आहे. बालगणेशच घ्यायचं आहे ना.
घेऊ ना, जसं छान वाटत तसं. आता इथं बालगणेश आहे.
तिथे एक आहे बाय, तिथं बालगणेश आहे बघितलं का तो बाई एक छोटा या तिथं.
गणपती घे इथं घ्यायचं आहे का?
नाही नाही पुढं लय गणपती आहे अजून,
तिकडे पुढे एक गणपतीची मिरवणूक चालू आहे.
तो चाललाय बसायला.
इकडं पहा.
एक गाडीमध्ये चाललेली
जाईल ना.
म्हणजे खूप चालू आहे.
त्या पोलीस स्टेशन तिकडे ते पुढंच घ्या, आपल्या दुकानच्या तिकडे जाऊन तिकडून त्या बाजूने.
हा ना,
आमचे बाप्पा
आवरा.
पप्पा पाहते मिरवणूक. गाडी पाहा का
काय ए पानं देव नाना आम्हाला.
डॉलर खिशात नेले. घ्या ना दादा. घ्यायच्या बाप्पा बाप्पा
लय खुश झाली बाप्पा, तिथंच म्हणते पाठी मागे घ्या. आहे ना वीरा बाप्पा?
बाप्पा घ्यायच्या, आपल्या घरी घेऊन जायचे ना बाप्पाला.
मला मला आवडला पाहिजे बघ.
हा हा गणपती घेतला आम्ही.
हिशोबात आहे अशी एकदम.
हा तो मापात पण आहे ना,
तिला इकडे आणा ना.
पाहून घ्या फक्त मूर्तीचं सगळं.
ते कॉटन आहे आणू.
अंगाला दाखवून द्या. ए रद्दी आण ना ते. गणपती रद्दी लागेल. पुढे गेला काय?
पाऊस पण आला.
करेल ना.
म्हण ना वीरा, गणपती बाप्पा
मोरया.
चला
म्हण ना, गणपती बाप्पा मो.
गाडीत बसा.
तर फायनली आम्ही ना आता गणपती बाप्पाला घेतला आणि आम्ही निघालो. बाप्पा घेतला आहे ना वीरा आपण?
बाप्पा घेतला ना? कुठे जय जय बाप्पा कुठे? बाप्पा कशी करते बघ ना बाप्पा.
बाप्पा बाप्पा बाप्पा.
बेलाचे पान.
तर फायनली आमचा गणपती बाप्पा आलेला आहे घरी. त्यांचं आगमन झालंय आणि वीरा पण आलेली. वीरा चल बाप्पाला घे, बाप्पाला घे. बाप्पा बाप्पा बाप्पा.
बाप्पा बाप्पा बाप्पा
बाप्पा बाप्पा, अगं बाई, जय जय बाप्पा.
चलो.
ते घ्यावा लागल गाडीतलं.
वीरू
वीरा कोण आलं?
गणपती बाप्पा.
चल आई आला. बाप्पा बाप्पा कोण आहे? बाप्पा
एक उभा घ्या तिथे.
वीरू बाप्पा आला, बाप्पा आला.
ते ते ओवाळ.
धर बाप्पा, दो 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 तुझ्या दो दो धर धर बाप्पा धर. आ बाप्पा ये बचायचे तुला, बच बाप्पाला घेऊन बच बच. आ आ बाप्पा आम्हाला बचायचे का आजच्या दोघांना? हा अच्छा बचायचे. पा घे बाप्पाची, पा पा घे.
हम्म.
हा अम्मा अम्मा कर. हा हाती हाती. चला आता एकदा बाप्पाची पाय धुवायची. हा उभी राह उभी राह उभी राह.
हे का
इतकं गार लागलं ते फ्रीज मधलं दूध होतं ना. टाक आता पाणी किती मोठं. यो बाप्पा केला बाबा विरा. तू कर हा, तू पण कर हा. विराकडे द्या बरं का.
वीरू म्हण ना.
बाच तिला ते दिसाना ना म्हणून ती काहीच करीना.
तुझ्या.
चल बाबू आतमध्ये चल सोनू चल.
चला चला चल.
वीरा म्हण गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
अगं म्हण ना. अगं आपल्या घरात न्यायचं आहे बाप्पाला, बाप्पाला घरात आणायचं आहे ना.
चल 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 आणा आणा आला बाप्पा. चला बाप्पा आणलं बाय.
म्हण तू गणपती बाप्पा मोरया.
चल बाप्पा आले बाय. हे बाप्पा आले. चल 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 चल.
चल
या काय बाप्पा आले ना, चल ना.
चल. तुझा काय प्रॉब्लेम आहे नेमका? झालाय काय? तिला गणपतीचं तोंड उघडायचं होतं, तिला गणपतीचं तोंड बघायचं होतं.
हा आता उघडायचंय ना आता बाई.
काढलेलं चालत नाही का? हे मग इकडे इकडे बाप्पा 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 बाप्पा
धर धर धर.
चल चल बाप्पा दाखव तुला.
बाप्पा.
अहो हे का एक साईडला बघ रे मोबाईल. बस.
असं नाही का तोंड त्याला असं इकडं करा.
तर विराला अशी एक्सायटेड झाली का कधी बाप्पा बसवतील, है ना वीरू? वाव, छान स्वस्तिक काढलं. मध्ये मध्ये राहिला नाही टिपकं त्याच्यानं
आणि हे कलश कोणत्या बाजून ठेवायचा? उजव्या बाजूला ना
कोणता नाही माहीत, बघावं लागल.
कलश? कलश बघ बरं, उजव्या साईडला का डाव्या साईडला? पप्पाला एक व्हिडिओ पाहून घे.
अगं वीरू थांब ना जरा.
थांब तिला घे.
छान डेकोरेशन केलं ना, मस्त केलं. ही लाईट मोकळीच ठेवणार आहे का अशी? हा
लावायची अजून.
लावायची ती जरा थांब.
चल चल पॅन्ट घाल,
पानं धुवून नाही घेतले?
घेतले दोन, पुसून घेईल.
पॅन्ट घाल, व्हिडिओ काढायचा आहे.
खाली नका जाऊ.
अरे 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 अरे.
थांब, वर नको पुसू, कारण तांब्या मोठा आहे ना त्याच्यामुळं.
हम्म. तो छोटा तांब्या नाही सापडला नाही.
व्हिडिओ काढायचा ना. मान करा.
एक रुपया टाकला का त्याच्यात?
नाही ना अजून पप्पाने कुठं ठेवलाय का?
देवा
रुपये ठेवला.
तेवढं नाही, तुटून येईन ते, तुटून येईन.
पता देऊ.
चल गणपती बाप्पा देते तुझ्या हातात. हा पॅन्ट घाल, गणपती बाप्पा हातात देते. चल आणि चल गणपती बाप्पा हातात देते ना. आपल्याला बाहेर जायचंय पप्पाला आणि बाबाला आणि तुला आणि मला. बाबा आम्हाला येऊ द्या गाडीवर. हा गाडीवर येऊ द्या दुकानमध्ये.
हा, तुला यायचं आहे?
चल ना दुकानमध्ये जायचं बाबासोबत. हा
ओके.
आवर मग.
दुकानमध्ये जायचंय बाबासोबत.
आधी गणपती बसवायचा का कलश बसवायचा?
आधी गणपती ठेवायचा, मग त्याच्या पुढे कलश ठेवायचा, मग नागलीची पानं ठेवायची,
हा, नंतर कलश ठेवायचा ना. नाही तर उलटच पूजा व्हायची, असं नको व्हायला.
मग नागलीचे पानं ठेवायचे, त्याच्यावर सुपारी ते ठेवायचं. गणपती बाप्पा
मोरया
मोरया मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
बरोबर. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. म्हण काय
हे काय वीरा?
चल तुला दाखवते, चल तुला दाखवते काय.
बाप्पा बसवायचे ना आता बघ ना.
या बाय वीरा
हे बाय बाय गणपती बाप्पा मोरया.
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 अरे वा वा वा, किती सुंदर आपला गणपती.
दिवाण ते लावायचं अजून ना.
हे काय आरती करायची ना अजून ते मांडून.
अजून याला पाच बोट, गणपतीला पाच बोट.
काहीतरी कमी वाटले मला.
कमी आहे का हे फळ आहे त्याच्या पुढे ठेवायला लाग.
हे काय पाच पान ठेवा ना आधी.
कोणते गणपतीला?
हे पाच पान असे पुढे ठेवायचे,
हम्म.
त्याच्यावर मग ते सुपारीचं ते नाही का ते ठेवायचं.
बघा आमचा बाप्पा.
बस.
हा त्याच्यावर ते ठेवा सुपारी.
ते फोडून ठेवायला लागतं.
हा सगळ्या याच्यावर एक.
लाईट बीट चालू करून द्यायची ना.
हा आता आहे ना काय करायचं, ते गळ्यात घालायचं जाणव
जानव जानव बनवलंय कसं हो?
असं घाला उजव्या, हा उजव्या
उजव्या हातात घालते ना, बरोबर ना?
पाहून घेऊ का?
अंगास
मोठं झालं काय थोडं कमी करतो.
मग कसं घुसन ते?
नाही घुसणार.
नाही बसायचं.
पाय बरं डाव्या उजव्या.
उजवी.
आता फळं ठेवा, पाच फळं ठेवा. आता त्या सुपारींवर हा नाही हळदी कुंकू व्हायचं.
हम्म.
वाहू का मी?
हम्म, आहे ना मग.
मस्त एक माळ आहे ना गणपती टाकतो बारीक.
याला नाही पाच बोट लावले का? कलशाला पाच बोट लावायचे ना.
लावायचे ना.
हम्म.